नमस्कार मी विजयावामन जेव्हापासूनच जरांगे यांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभं करण्याची किंवा इतर पक्षांचे उमेदवार पाडण्याची घोषणा केली आहे तेव्हापासूनच राज्यांच्या राजकारणात प्रस्थापित राजकारण्यांचे धाबे दनानले आहेत जरांगे यांचं सत्ता केंद्र असलेल्या मराठवाड्यात सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाही आहे लोकसभा निवडणुकीत भाजपचे दिग्गज नेते केंद्रीय मंत्री राहिलेल्या रावसाहेब दानवेंना पराभवाचा झटका सहन करावा लागला तो फॅक्टर फॅक्टरमुळेच याशिवाय पंकजा मुंडे यांनीही लोकसभा निवडणुकीत पराभवाचा फटका बसला त्यांना पराभवाचा फटका बसला जोरांगेंमुळेच त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत बीडमध्ये ज्वरांगे फॅक्टर कसं काय करणार याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत लोकसभा निवडणुकीत देशात एनडीएचे जास्त खासदार निवडून आले पण महाराष्ट्रात मात्र महायुतीची चांगलीच पिछेहाट झाली दोन हजार एकोणवीस ला महायुतीचे एक्केचाळीस खासदार निवडून आले होते पण यावेळी केवळ शिवसेना नाही तर राष्ट्रवादीला सोबत घेऊन देखील फक्त सतरा जागांवरती विजय मिळवता आला महाविकास आघाडीने महायुतीच्या उमेदवारांचा दारुण पराभव हो केला आणि या पराभवाला कारणीभूत ठरले मनोज जरांगे महायुतीच्या बहुतांश उमेदवारांचा पराभव होण्यामागे महत्वाचं कारण म्हणजे जरांगे फॅक्टर असल्याचं मानलं जात विशेषतः मराठवाड्यात जरांगे फॅक्टरच चालल्याचं प्रकर्षानं दिसून आलं महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाल्यानंतर जरांगे यांची भेट घेताना दिसले त्यावरून सिद्ध झालं की मराठवाड्यात जरांगे फॅक्टरची जादू चालली पण आता अगदी तोंडावरच विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली असताना असाच प्रकार विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळू शकतो का हा खरा प्रश्न आहे आणि आताच जो काही मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय तो मुद्दा कोणाच्या पथ्यावर पडणार मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाडामध्ये धुमसत आहे मराठा आरक्षणाबाबत तोडगा काढला नाही अशी समाजाची भावना आहे व त्यामुळेच महायुतीबाबत मराठा समाजात असंतोष आहे त्याचा परिणाम म्हणून मराठा समाजाने आपली ताकद लोकसभा निवडणुकीत दाखवून दिल्याचं म्हटलं जात आहे लोकसभा निवडणुकीत बीड आणि परभणी या मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी असं स्पष्ट ध्रुवीकरण दिसून आलंय मराठवाड्याशिवाय सोलापूर माढा आणि अहमदनगर या मतदारसंघामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा हा चर्चेत आला होता लातूर आणि सोलापूर या राखीव मतदारसंघातही आरक्षणाचा मुद्दा होता विदर्भात मराठा आरक्षणाचा मुद्दा नसला तरी सुद्धा काही मतदारसंघात कुणवी मराठा विरुद्ध ओबीसी अशा लढतींमुळे जातीय ध्रुवीकरण घडून आलं जरंगे फॅक्टरमुळे सगळ्यात जास्त फटका बसलेला मतदारसंघ म्हणजे बीड अत्यंत अटीतटीच्या लढाईत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा फक्त सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी पराभव केला जालन्यात केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या भाजपच्या रावसाहेब दानवेंचा काँग्रेसच्या कल्याण काळेंनी दारुण असा पराभव केला लोकसभेला मराठा आरक्षण आंदोलनाचा महायुतीला फटका बसल्याची कबुली पराभूत नेत्यांनी सुद्धा दिलेली आहे मराठा आंदोलनामुळे यावेळी प्रथमच विक्रमी संख्येनं म्हणजे सव्वीस मराठा खासदार निवडून आलेत दरम्यान बीड लोकसभेचा निकाल अनेक अर्थांनी महत्त्वाचा मानला जात आहे राज्यातील महाविकास आघाडीच्या बाजूने असलेले वातावरण आणि मराठा फॅक्टरने बीड लोकसभेतील प्रस्थापित राजकीय समीकरणांचा फार चोळा मोळा केल्याचं दिसून आलं बीड लोकसभेत पंकजा मुंडे यांना नमवण्याचा पराक्रम करणाऱ्या बजरंग सोनवणे यांना राज्यात महाविकास आघाडीच्या बाजूने जे वातावरण होते त्याचा बराच फायदा जो होता तो झाला होता बीडमध्ये मराठा आरक्षणामुळे जातीय संघर्ष पाहायला मिळाला हे दोन्ही फॅक्टर्स जे आहेत ते, ते बीडमध्ये मोठ्या प्रमाणावरती माझ्या मते तरी निर्णायक ठरले असं असलं तरी सुद्धा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी ग्राउंडवर झोकून देऊन काम केलं शरद पवार गट आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी लोकांपर्यंत पोहोचले या सगळ्यांनी एकत्र येत राज्यात महायुती विरोधात निर्माण झालेला असंतोष एकंदरीत इनकॅश करण्याचा प्रयत्न केला आणि हाच प्रयत्न जो आहे तो पूर्णपणे अयशस्वी ठरताना दिसला आता हे झालं सगळी बॅक हिस्ट्री आता आत्ता वर्तमानात काय घडू शकतं म्हणजे विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती धनंजय मुंडेंना पाळायचं असाच चंग जो आहे तो मराठा समाजानं बांधलेला आहे आता धनंजय मुंडे खरोखर परळीमध्ये पडू शकतात का असा प्रश्न निर्माण झाल्यानंतर लोक कमेंटमध्ये म्हणतात जे लोकसभेला झालं ते आत्ता होईल का चला विसरा परंतु धनंजय मुंडेंना पाळायचंच पाळायचं असं जे आहे ते जरांगेंकडून ठरलेलं दिसतंय त्यामुळे परळी विधानसभेचं कॅल्क्युलेशन कसं असू शकतं त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या विरोधात बबन गीते यांचं नाव सुद्धा समोर येते मात्र सध्या फरार असल्याची माहिती मिळते मग अशा वेळी आता अशा वेळी पवार त्या ठिकाणी कोणता मोहरक्या जो आहे त्याला उभं करतील हे सुद्धा पाहण्यासारखं आहे कालच्या रक्षाबंधन निमित्तानं पंकजा मुंडे धनंजय मुंडे हे एकाच ठिकाणी दिसून आले दोघांमधलं दुरावलेलं नातं पुन्हा जवळ आल्याचं दिसून येत मग मा अशा आता धनंजय मुंडेंसाठी पंकजा मुंडे सुद्धा त्यांची पूर्ण ताकद पणाला लावतील पंकजा मुंडेंचा झालेला पराभव हा बीडकरांनाही तितका असा रुचलेला नाहीये त्यामुळे आता काही जरी झालं तरी परळी असो किंवा त्या ठिकाणचे जे मुंडे समर्थक आहे त्यांना पाडण्यासाठी ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद उभा होऊ शकतो त्यामुळे परळीकर तुम्हाला काय वाटतं धनंजय मुंडेंचा तुमच्या मतदारसंघामध्ये पराभव होऊ शकतो का मराठा विरुद्ध ओबीसी वादाचा फटका त्यांना त्या ठिकाणी बसू शकतो का या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विधानसभा निवडणूक निवडणुकांसमोरच समोर येणार आहेत विशेषत बीड व लगतच्या मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी अशी मतांची विभागणी दिसून आलेली आहे लोकसभेला तर विरोधी पार्टीच्या सदस्याला मतदान केलं म्हणून जातीय वाद देखील बघायला मिळाला होता विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील मराठवाड्यातील संपूर्ण अठ्ठेचाळीस जागा लढवतील यात काही शंका नाहीये आहे जरांगे पाटलांना मराठवाड्यात वाढता पाठिंबा पाहता प्रत्येक विधानसभा मतदारसंघात ते आपला प्रभाव निर्माण करू शकतात बीडमधून बजरंग सोनवणे निवडून आल्यामुळे महाविकास आघाडीला बळ मिळाले मात्र बजरंग रंग सोनवणे निवडून आल्यानंतर जरांगे म्हटले की तुम्हाला फक्त आमची मतांपुरती गरज होती का आता आमच्या बाजूने स्टँड का घेत नाही त्यामुळे परळीतून धनंजय मुंडेंचा सा सुपडा साफ करण्यासाठी शरद पवार गट जरांगे फॅक्टर हे दोन्ही मुद्दे जे आहेत ते मारक ठरू शकतात त्यामुळे पंकजा मुंडेंनी जरी विधान परिषदेतील आपला मार्ग मोकळा करून घेतला असला तरी सुद्धा धनंजय मुंडेंना मात्र विधानसभेचा गड सर करायचा आहे आता या सर्व संकटातून कसा मार्ग काढतात हेच पुढील काळामध्ये कळेल याबाबत तुमचं काय मत जरूर व्यक्त व्हा जय महाराष्ट्र